मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, प्रवक्ता, संभाजी ब्रिगेड वाशिम. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सर्वांना मतदानाचा सर्वोच्च असा बहुमूल्य अधिकार आपल्याला मिळालेला आहे आणि तुमचं आमचं मतदान हे देशाचं भविष्य ठरवत असते, तुमच्या आमच्या परिसराचं, तुमच्या आमच्या मतदारसंघाचं भविष्य ठरवत असते. तुमचं आमचं मत हे निर्णायक मत असतं आणि त्यामुळं प्रत्येकाचं मत हे बहुमूल्य आहे. काही निवडणुकीच्या वेळेमध्ये चुकीचे प्रघात पडत आहेत, ते आपल्याला स्वीकारायचे नाही स्वीकारायचे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र ह्या चुकीच्या प्रथा रूढ होत आहेत, त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे. प्रत्येकाने मतदानाच्या निर्धारित वेळेमध्ये लवकरात लवकर मतदानासाठी आपलं आवश्यक ते ओळखपत्र घेऊन घराबाहेर पडलं पाहिजे आणि आपला मतदानाचा जो काही बहुमूल्य, आपला जो काही कर्तव्याचा अधिकार आहे तो प्रत्येकाने बजावला पाहिजे. केवळ सुट्टी आहे म्हणून त्या सुट्टीचा कुठेतरी उपयोग करायचा, मतदान कोणाला करायचं, कशासाठी करायचं, कुठल्या निकषावर करायचं हा ज्याचा त्याचा सर्वस्वी प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेड याबाबत आपल्याला या माध्यमातून एक आवाहन करत आहे की आपण प्रत्येकाने जास्तीत जास्त संख्येनं मतदान केलं पाहिजे आणि दरवेळेस प्रत्येक निवडणुकीत जी काही मतदाराची जी काही टक्केवारी असते 50 ते 60% दरम्यान किंवा जास्तीत जास्त 70% ती आहे, तर ती 80-90% कशी जाईल, कुठल्याही उमेदवाराचे भाड्यासाठी पैसे न घेता आपले नातेवाईक जर कुठल्या बाहेरगावी राहत असतील, जवळपास राहत असतील तर त्यांना सुद्धा या मतदानाच्या सुट्टीच्या दिवशी गावाकडे मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी बोलवलं पाहिजे. कुणाला मतदान करायचं, का करायचं, कशासाठी करायचं याबाबत आपण आपल्या कुटुंबातील व्यक्तीलाही कुठल्याही गोष्टीसाठी दबाव आणू नये. प्रत्येकाने एकाच कुटुंबात एकापेक्षा अधिक व्यक्ती राहत असतील तर त्यांनी प्रत्येकाने आपापलं मतदान हे स्वतंत्रपणे केलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीच्या दबावाला बळी न पडता अगदी निर्भयपणे आपण हा मतदानाचा हक्क बनवला पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेड आपल्याला सर्वांना जास्तीत जास्त संख्येनं मतदान करण्यासाठी आवाहन करत आहे.